मन मंदिरा गजर भक्तीचा.
प्रसादाचं अन्न कदाचित चविष्ट नसेल पण पवित्र असतं. म्हणून जैसा खावे अन्न वैसा होवे मन, जैसा पिवे पाणी वैसे बोले वाणी. वाणी म्हणजे जातीचे नाही हा. हा, जैसा खावे अन्न वैसा होवे मन, जैसा पिवे पाणी वैसे बोले वाणी. माझ्याकडे लक्ष दिलं तर कळेल हा. अन्नात बदल झाला तर मनात बदल होतो, अन्नात बदल झाला तर मनात बदल होतो, पाण्यात थोडा जरी बदल झाला तर <laughs> हा हा कळलं तुम्हाला? पाण्यात बदल झाला का वाणीत बदल होतो. म्हणून सज्जना सांगाती करावा उपवास, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये. पण आज तुम्हाला जेवायला जरी वेळ झाला असेल तर सज्जनाच्या संगतीमुळे झाला असं समजा. विठाला विठाला विठाला. दुर्जनाचा गोड घास खाऊ नये, लक्षात ठेवा. अन्न पवित्र खाल्लं तर मन पवित्र होईल, मन पवित्र झालं विचार पवित्र होतील, विचार पवित्र झाला तर आचार पवित्र घडेल, आणि आचार पवित्र झाला का जीवन पवित्र व्हायला वेळ लागणार नाही. या उलट लक्ष द्या, अन्न दूषित खाल मन दूषित होईल, मन दूषित झालं विचार दूषित होतील, विचार दूषित झाला आचार दूषित घडेल, आणि आचार दूषित झाला का जीवन उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. म्हणून मला काय सांगायचं बघा, दुर्योधनाच्या संगतीत आल्यामुळे आणि दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यामुळे भीष्म पितामहासारखे बिघडले, मग आपल्याला बिघडायला वेळ लागणार नाही. म्हणून पवित्र अन्न सेवन केलं पाहिजे. म्हणून महाराज लोकांचा आग्रह असतो, बाबा माळा घाला. माळा घाला म्हणजे काय? शुद्ध आहार, शाकाहार असा त्याचा अर्थ आहे. विठाला
विठाला विठाला विठ्ठला विठ्ठला.
कनिष्ठाचा संग कनिष्ठ अवस्था, मध्यमाची संगत मध्यम अवस्था. म्हणून जीवनामध्ये संगत महत्वाचे आहे. लक्ष देऊन ऐका, संगत महत्वाचे महाराज आम्हाला कळालं. मग कुणाच्या संगतीत आल्यानंतर आमचं कल्याण आहे, कुणाच्या संगतीत गेल्यानंतर मानवी जीवनाचं कल्याण आहे, कुणाच्या संगतीत गेल्यानंतर सुख मिळणार आहे, आणि आपण कुणाच्या संगतीत जातो. सोपं आहे, कोणतं औषध घेतल्यावर रोग बरा होणार आणि आपण कोणतं घेतो. लक्ष दिलं तर कळेल बघा. जीवन जीवनामध्ये जन्माला आल्याच्या नंतर आपण चार गोष्टीचा संग करता येणं आपल्याला शक्य आहे. त्या चार गोष्टी कोणत्या आहेत बघा. प्रथमतः एक जीव हा जड वस्तूच्या संगतीत जाऊ शकतो, दुसरा मुद्दा एक जीव हा जीवाच्या संगतीत जाऊ शकतो, तिसरा मुद्दा एक जीव हा देवाच्या संगतीत जाऊ शकतो, आणि चौथा मुद्दा एक जीव हा संताच्या संगतीत जाऊ शकतो. पुन्हा एकदा ऐका, जीव जडाची संगत एक, बोलत चला, जीव जीवाची संगत, बोला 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 ना, दोन, जीव देवाची संगत तीन, आणि जीव संताची संगत चार. या चारीपैकी आपल्या जीवनाचं कल्याण कुणाच्या संगतीत गेल्यानंतर आहे हे आपल्याला पाहायचं. प्रत्येकाचं एक एक उदाहरण पहा. जीवाने जर जड वस्तूचा संग केला तर सुख मिळेल का? आता जड म्हणजे काय कळणं पहिलं महत्वाचं आहे. जड म्हणजे अचेतन, ज्याच्यामध्ये चैतना नाही ते झालं जड.
वेदांत शास्त्राने संसाराला जड मानलेला आहे. आपण ज्या संसाराची संगत करतो, लक्ष द्या, आपण ज्या संसाराची संगत करतो ना दादा, त्या संसाराला वेदांत शास्त्राने जड ही पदवी दिलेली आहे, जडरूप मानलेलं आहे. मग जडरूप अशा संसाराचा संग केला आणि सुख मिळालं असं मानणारा एकही महात्मा आतापर्यंत त्या जगाच्या पाठीवर झाला नाही. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. विचार सुद्धा संसारात सुखाचे येत नाही, सुख तर लांबच राहिलं. ऐकताय ना सर्व? माना हलवा बरं एकदा. हां, जागेपणी तर हा संसार कुणाला सुख देत नाही, पण स्वप्नात सुद्धा या संसाराकडून कोणी सुखाची अपेक्षा करायची नाही. थोडा आवाज द्या. स्वप्नात सुद्धा दुःख देणारा संसार कसा आहे बघा, उदाहरण सांगतो म्हणजे कळेल. स्वप्नात कसं दुःख मिळतं बघा. हां, एक मुलगा मुंबईला राहिला होता, लग्न ठरलं म्हणून गावाकडे आला. आजची ज्यांची पंगत होती ती मुंबईलाच उद्योगपती आहेत असं मला कळालं, बरोबर आहे. मुंबईला गेल्याच्या नंतर लक्ष देऊन ऐका, मुंबईला गेला, लग्न ठरलं म्हणून गावाकडे आला, लग्न झालं, बायकोला घेतलं, मुंबईला गेला. पोरं आता भानगडीत पडत नाही. हम दो हमारे दो, पहिले दो जाने दो, गोइंग टू वृद्धाश्रम. बायकोला घेतलं, मुंबईला गेला. मुंबईत गेल्याच्या नंतर दहा बाय दहाची खोली केली. आता मुंबईत जागेची कमतरता आहे. दहा बाय दहाची खोली केली आणि आपला संसार त्या रूममध्ये त्यानं थाटला. एक दिवाण आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, काय दोघांना जेवढ्या आवश्यक वस्तू लागतात तेवढ्या दहा बाय दहाच्या खोलीत मांडल्या. आणि एक महिना झाली सुरळीत संसार चालला. एक दिवस दोघंही पती पत्नी पलंगावर झोपले. झोपल्यानंतर हा म्हणतो, का गं या दहा बाय दहाच्या खोलीत एका पलंगावर आपण दोघं जण मोकळे झोपलो, पण पण आला की बिघडतं. बायको म्हणे काय? तो म्हणे आपल्याला मुलगा झाला तर झोपवावा कुठं? त्यानं कल्पना केली. लग्न झाल्यानंतर अशा कल्पना करणं साहजिक आहे. तुमच्या इकडं मला माहिती नाही, आमच्या इकडे लग्न झालं की दुसऱ्या दिवशी नवरदेव नवरीला आंघोळ घालतात बघा, त्याला हळद फेडायचा कार्यक्रम म्हणतात, बरोबर आहे का? तुम्ही ब्रह्मचारी आहेत का सगळे? बरं चला, आंघोळ घालतात ना त्यांना दुसऱ्या दिवशी? हां, नाही का? बरं बरं बरं, आमच्या इकडे येऊन लग्न करा मग. आता काय करणार? चला, आमच्या इकडे आहे ती प्रथा बघा. त्यांची आंघोळ झाल्यावर त्यांना एका बाजेव पलंगावर बसव, जाऊ द्या, तुमच्या इकडे नाही म्हणल्यावर सांगूनच काय फायदा आहे. चला, तो म्हणे आपल्याला मुलगा झाला तर झोपवावा कुठं? बायको हुशार होती, नाही हुशार असते तीच बायको असते बरं का. बायको हुशार होती, ते म्हणे याच पलंगावर आपण त्याला जागा करू, ॲडजस्ट करू. Adjustment is the best policy. जो ॲडजस्ट करतो तो सक्सेस होत असतो बघा बघा. आणि ॲडजस्टमेंट शिकायची असेल तुम्हाला, ॲडजस्टमेंट शिकायची असेल तर भरत महाराजाकडून शिका. महाराष्ट्रात असा एक माणूस दाखवा का तो भरतच्या विरोधात येईन, भरतवर नाराज आहे, अजिबात नाही महाराज. कसाही माणूस येऊ द्या, त्याला आपलंसं करण्याची किमया कला त्याच्याकडे आहे. हा, लक्षात ठेवा, ॲडजस्ट करत चला. बघा, तरुण मुलं भरपूर आहेत म्हणून बोलतो. विपत्ति का जीवन में आना पार्ट ऑफ लाइफ है, विपत्ति का जीवन में आना पार्ट ऑफ लाइफ है, लेकिन उस विपत्ति में भी मुस्कुराती हुई जीना ये आर्ट ऑफ लाइफ है.
वा वा वा.
संकट येत राहतात, त्याला हसत मुखानं सामोरं जाऊन आपलं जीवन यशस्वी करणं ही जीवन जगण्याची कला असते. Art of life, art of living. Vithala.
Vithala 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 Vithala.
लाभ पायी उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आसौरेना. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना म्हणविता त्यांचे दास पुढे आसौरेना. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आसौरेना. समचरण सरोजं सांदनीलांबुदाभं जगननीतपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
हो
पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया.
हे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. क्या बात है. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, दाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचारसार परमा माध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी मभयदां जड्डंधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासनी संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं निन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानो महासायतचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. हेतु एक संता ठाई लाभ पायी उत्तम म्हणविता त्यांचे दास. पुढे आस उरेना प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याचे यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवणारे वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्र भूषण देहू निवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकल कंठभूषित ज्ञानेशप्रिय जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा संताच्या संगतीबद्दल महत्त्व सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी दीर्घसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, पुण्यभूमी पावन क्षेत्र होनाळी या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गावकरी मंडळींच्या सहकार्याने, हरिभक्तपरायण साठे महाराज यांच्या मार्गदर्शनाने, तरुण मंडळीच्या उपस्थितीमध्ये, गुणीजनांच्या उपस्थितीमध्ये सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या नामसप्ताहातील ही कीर्तनाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे आलेली आहे. इथं येण्याचा योग ज्यांच्यामुळे आला त्या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक, समस्त गावकरी मंडळी, भजनी मंडळी, तरुण मंडळी, सरपंच नंदुशेठ आणि ज्यांच्या मुखातून आपण संत कथा श्रवण करत आहात ते महाराष्ट्रातील नामवंत विनोदाचार्य, भागवताचार्य, रामायणाचार्य आणि आता संत कथा अतिशय महाराष्ट्रभर कमी वयात ज्यांनी आपलं नाव लौकिक केलेलं आहे आणि तुमच्यावर त्यांचं नितांत प्रेम आहे बरं का. आणि तुमच्यावर त्यांचं प्रेम आणि आमचं त्यांच्यावर प्रेम, म्हणून आमचं येणं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठला विठ्ठला.
विठाला. म्हणून हा तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आलेला आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत मृदंग वादक, सप्ताह मोठा कुठ किती कीर्तनकाराचा आहे, कीर्तनकार कोण आहेत याच्यावरून ठरल्या जात नाही. भरत महाराज वाजवा असले की सप्ताह मोठा, असं महाराष्ट्राचं एक गणित झालेलं आहे बरं का. म्हणून आता याच्यातच सर्व आलं आहे की नाही. महाराजांना धन्यवाद. आणि आता गुरुजींचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे. अतिशय सुंदर आवाज. गुरुजींनी जेवढा गात होते ना तेव्हा असं वाटत होतं आता फक्त गायनच ऐकत राहावं, कीर्तन थांबवावं, एवढं सुंदर गायलात. हरिभक्तपरायण भजन सम्राट नारायण गुरुजी त्यांना धन्यवाद देतो.
त्यांच्या साथीला महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि गायनाचार्य, अतिशय सुंदर आवाज ज्यांचा आहे ते आमचे हरिभक्तपरायण संतोष महाराज, त्यांना धन्यवाद. अंकुश नाना आहेत, मृदंगाचार्य आमचे राम महाराज आहेत, अंगद महाराज आहेत, वारकरी शिक्षण संस्था आहे, मामा आहे, माईक सिस्टीमवाले दादा आहेत, शूटिंगवाले दादा आहेत, माझ्याबरोबर आलेले संतोष भाऊ कुमठ्यावरून, त्यांनासुद्धा धन्यवाद. शिवाजीनगरची मंडळी, बरोबर ना, शिवाजीनगरची मंडळी या ठिकाणी आहे, त्यांनासुद्धा धन्यवाद. आणि आज ज्यांच्याकडं कीर्तनाचं सौजन्य आहे, माझ्या कीर्तनाचं शेवट हा भारताचं सैनिकाच्या बद्दल बोलल्याशिवाय होत नाही. हां, आपण यूट्यूबला ऐकला असेल आणि बरोबर त्यांनीच आज माझं सौजन्य घेतलेलं आहे.
वा,
म्हणून या ठिकाणी तानाजी भाऊ माणिकराव पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. आणि रोज महाराष्ट्रभर आता गेले दहा पंधरा वर्षे झाली फिरत आहे, पण सर्वच खायचं सर्वच खाऊन बसलेलो आहे, पण आज एक नवीन भाजी खायला मिळाली.
भजी.
काय भज्याची भाजी काय म्हणता आहे काय, आणि अतिशय सुंदर ते गाव जेवण ज्यांनी दिलेलं आहे ते अंकुश दादा यांना सुद्धा धन्यवाद देतो. आता कोणी जर राहिला असेल तर त्यांची क्षमा माफी मागतो. सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सेवेकरता निवडलेला अभंग, थोडा आवाज द्या. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगामध्ये संत संगतीचं महत्त्व सांगतात. येतो एक संता ठाई लाभ पायी उत्तम. सज्जन हो, जीवनामध्ये संगतीला फार महत्त्व आहे बघा, लक्ष देऊन ऐका. माणूस घडतो तोही संगतीनं, माणूस बिघडतो तोही संगतीनं. माणसाचं उत्थान होतं तेही संगतीने होतं, माणूस लयाला जातो तोही संगतीने जातो. माणसाचं कल्याण होतं तेही संगतीने होतं, माणसाचं पतन होतं तेही संगतीने होतं. पतन उद्धार संगाचा महिमा, त्यजाव्या धमा संत जेने किंवा संत सेवी.
महिमा.
पतन आणि उद्धार हा जीवनात संघाचा महिमा आहे. लक्ष देऊन ऐका.
मन मंदिरा गजर भक्तीचा.